भडवा संजय राऊत हा दुसऱ्यासारखा बोकणारा गाडवासारखा वरणणारा याने ह्याच्या बोकण्यावरून याने पूर्ण महाराष्ट्र तमाशा बनवण्याचं काम केलेलं आहे धर्मवीर आनंदिगे साहेब हे बाळासाहेब ठाकरेला दैवत मानायचे आणि धर्मवीर आनंदिगे साहेब आणि बाळासाहेबांना मानतात आज सगळ्याला गुरुवारी म्हणून त्यांना दोघांना पुसतात बाळासाहेब ठाकरे आणि गर्भव्यक्ती आहे आणि या संजय राऊतला दिगे साहेबांचा फोटो आज फटकलाय का अनेक वर्षापासून दिगे साहेबांचा फोटो त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या बाजूला दिगे साहेबांचा फोटो महाराष्ट्र पण झळकत असतो गेल्या अनेक वर्षापासून पण या संजय राऊतला आज दिसलं बाळासाहेब ठाकरे साहेब हे आमचे दैवत आहे दिगे साहेब आमचे दैवत आहे आणि त्यांनी संजय राऊतने पाप आप केले आपल्या दैवताला नाव आज धर्मवीर दिगे साहेबांच्या माध्यमातून या कल्याण डोंबिली ठाना महाराष्ट्रभर शिवसैनिकांना प्रेरणा देण्याचं काम मार्गदर्शन करण्याचं का काम आज ते हयात नसताना सुद्धा त्यांच्या विचारावरती आमचे सर्व शिवसैनिक काम करत आहेत आम्ही या ठिकाणी संजय राऊतचा पुतळा जाणून त्याचा निषेध केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी शिवसैनिकांना दिसेल त्या त्या ठिकाणी त्याला चकेचा मार दिल्याशिवाय गप्प राहणार नाही आज शिवसेने या कल्याण डोंगोलीमध्ये त्याला पाय सुद्धा देणार नाही असं आम्ही या ठिकाणी त्याला शाहीपणे सांगतो